घरातल्या घरात वसुबारसची पूजा कशी करायची तेच आपण आजच्या या व्हिडिओत बघणार आहोत. पण त्याआधी बघूया वसुबारस नक्की कधी आहे. सतरा ऑक्टोबरला आहे वसुबारस. वसुबारसलाच गोवत्स द्वादशी म्हटलं जातं आणि या द्वादशीची सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला अकरा वाजून बारा मिनिटांपासून, समाप्ती होणार आहे अठरा ऑक्टोबरला बारा वाजून अठरा मिनिटांनी. म्हणजेच आपलं वसुबारस आहे सतरा ऑक्टोबरला.
दिवाळीतल्या वसुबारसच्या दिवशी केली जाते गायीची पूजा. आणि मंडळी, ही गायीची पूजा खरं तर गायीजवळ जाऊन करायची असते. गोमातेची पूजा फार महत्त्वाची असते, पण शहरामध्ये गाय दिसणं मुश्किल झालेलं आहे. अशा वेळी देवामध्ये जी कामधेनू असते तिचीच पूजा केली जाते. गायीच्या या मूर्तीची पूजा घरातली घरात तुम्ही वसुबारसाच्या दिवशी कशी कराल तेच आज या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी नमस्कार, मी कविता कुलकर्णी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे दिवाळीमध्ये वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा घरातल्या घरात कशी मांडावी आणि कशी करावी. चला तर मग सुरुवात करूया साहित्यापासून. इथे तुम्हाला दिसत असेल संपूर्ण साहित्य मी घेतलेलं आहे. यामध्ये गायीची छोटीशी मूर्ती आहे, तुपाची निरांजन आहे, त्याचबरोबर फुलं आहेत, विड्याची पानं आहेत, तेलाचा एक दिवा घेतलेला आहे, हळदी कुंकू अक्षदा आहे, दूध घेतलेलं आहे, वस्त्रमाळ घेतलेली आहे, पाणी आहे आणि अष्टगंध सुद्धा घेतलेला आहे. या प्रकारे संपूर्ण साहित्याची जमवाजमव झाल्यानंतर आता आपण सुरुवात करूया गायीच्या पूजेला. मंडळी, गायीच्या ठिकाणी तेहतीस कोटी देव वास करतात असं मानलं जातं, म्हणून तर गायीला गोमाता म्हटलं गेलंय. अहो, साक्षात भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा गोपालक म्हणून जन्म घेतला. का बरं घेतला असेल? तिथेच गायीचं महत्त्व आपल्या लक्षात येतं. भगवंताने सुद्धा गोपालक बनून गायीची सेवा केली, म्हणजे गायीचं आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून गायीची सेवा आपणही करायला हवी. आता अर्थात तुम्ही शहरात राहत असाल किंवा गायीची सेवा करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता? वसुबारसच्या दिवशी घरातल्या घरात तुम्ही गायीच्या मूर्तीची तर पूजा कराच, पण या दिवशी तुम्ही एखाद्या गोशाळेला दान देऊ शकता. त्या गोशाळेच्या गरजा ओळखून त्या गरजेनुसार त्या गोशाळेला दान दिलं तर गायींची मदतच होईल आणि गोमातेची सेवा तुमच्या हातून घडेल. चला आता बघूया की गायीची पूजा कशी करायची. त्यासाठी मी इथे एक चौरंग घेतलेला आहे. त्या चौरंगावर लाल वस्त्र टाकून घेतलंय. इथे एक छोटा पाट घेतलाय, त्यावरही एक लाल वस्त्र टाकून घेतलंय. फुलांनी थोडीशी सजावट केली आहे. एक तेलाचा दिवा इथे प्रज्वलित करून घेतलेला आहे. आता आपण सगळ्यात आधी काय करणार आहोत, गणपती पूजन करणार आहोत. कारण गणेश पूजनाशिवाय कुठलीही पूजा सुरू होत नाही आणि कुठलीही पूजा पूर्ण झाली असं मानलं जात नाही. म्हणून गणेश पूजन करण्यासाठी इथे मी ही सुपारी घेतलेली आहे. या सुपारीचीच आपण गणपती म्हणून स्थापना करणार आहोत.
त्यासाठी विड्याची पानं इथे मांडून घेणार आहोत. त्या विड्याच्या पानांवर अक्षदा टाकून घेणार आहोत. आता गणेशाला प्रथम शुद्धोदक स्नानम. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. त्यानंतर पंचामृत स्नानम. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालणार आहोत. ओम गण गणपतये नमः. त्याचबरोबर गंध आणि पुष्पयुक्त स्नान सुद्धा आपण गणरायाला घालणार आहोत. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. या प्रकारे तुम्ही गणपतीचा जप करायचा आहे. गणेशाला या प्रकारे स्नान घातल्यानंतर गणेशाची स्थापना करायची आहे. विड्याच्या पानावर आपण इथे गणपतीची स्थापना केलेली आहे. आता गणरायाची पूजा करणार आहोत. गणरायाला हळदी, कुंकू, अक्षदा हे सगळं अर्पण करायचं आहे. अष्टगंधही लावायचा आहे आणि एक फूल अर्पण करायचं आहे. या प्रकारे गणपतीची पूजा झाल्यानंतर मनोभावे गणरायाला नमस्कार करायचा आहे. आता आपण जो दिवा लावून घेतलाय सुरुवातीला, त्या दिव्याची सुद्धा आपण इथे पूजा करणार आहोत. हळदी, कुंकू, अक्षदा आणि एक फूल या दिव्याला सुद्धा अर्पण करणार आहोत. आता या तामणामध्ये आपण गायीची पूजा करणार आहोत. गायीला अभिषेक करणार आहोत. तुमच्या घरामध्ये गायीची ही अशी छोटीशी मूर्ती असेल, वासरासह गायीच्या मूर्तीची पूजा या दिवशी केली जाते. गायीची पूजा करण्यासाठी आपण सगळ्यात आधी गायीच्या पायावर पाणी घालणार आहोत. वासराच्याही पायावर पाणी घालणार आहोत. त्यानंतर दूध घालणार आहोत. पुन्हा एकदा शुद्ध पाणी घालणार आहोत. याप्रमाणे गायीच्या मूर्तीला अभिषेक करून झाल्यानंतर आपण गायीच्या मूर्तीची आसनावर स्थापना करणार आहोत. इथे दोन विड्याची पानं मांडणार आहोत, त्यावर अक्षदा ठेवणार आहोत आणि तिथेच आपण आपल्या गोमातेची स्थापना करणार आहोत. आता वाहणार आहोत गाईला हळद, कुंकू, अक्षदा, अष्टगंध आणि फूल. गोमातेला वस्त्रमाळही अर्पण करणार आहोत. गोमातेला वस्त्रमाळ, फुलं याप्रमाणे अर्पण केलेली आहे आणि गायीची व्यवस्थित पूजा केलेली आहे. आता गोमातेला नैवेद्य दाखवायचा आहे. तुपाच्या निरांजनीने ओवाळायचा आहे.
या प्रकारे तुम्ही तुपाच्या निरांजनीने गोमातेला ओवाळायचं आहे. गणपतीची आरती म्हणायची आहे, माता दुर्गेची आरती म्हणायची आहे आणि गोमातेला ओवाळायचं आहे. आता गाईला जो नैवेद्य दाखवतात तो पुरणाच्या पोळीचा असतो किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही गोडधोड बनवलं असेल त्याचाही नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवण्यासाठी मी इथे पाण्याचं मंडल करून घेते आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी मी इथे गुळपोळी ठेवलेली आहे, पाच फळं घेतलेली आहेत आणि आता या सगळ्याचा नैवेद्य गोमातेला दाखवणार आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. या प्रकारे गोमातेला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर ही जी पोळी आहे ती तुम्हाला जर गाय मिळाली तर त्या गाईला खाऊ घालायची आहे. याप्रमाणे तुम्हाला गायीची पूजा वसुबारसच्या दिवशी करायची आहे. गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा केली. श्रीकृष्णांनी स्वतःला गोपाल म्हणूनच म्हणवून घेतलं. ज्याच्या घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटले आहे आणि म्हणूनच गायीच्या सेवेने घरात लक्ष्मीचं आगमन होतं. वसु म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेलं बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात. ज्यांच्या घरी गुरं आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करतात. या दिवशी गहू, मूग खाऊ नये. स्त्रिया बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगाची भाजी यावर उपवास सोडतात. या दिवसापासून पणत्या लावायला सुरुवात होते. हिंदूंना अत्यंत पवित्र अशा गायीची उत्पत्ती ऋग्वेदानुसार अंगिरस ऋषींनी आपल्या तपश्चर्येच्या बळावर केली. गाय अमृताची नाभी, देवांचे पूजन करण्याचे साधन, रुद्राची माता, वसूंची माता आणि आदित्याची बहीण आहे असं ऋग्वेदात सांगितलेलं आहे. आदिती या वैदिकांच्या परमपुण्य देवीला गाय म्हटलं जातं, म्हणूनच देवांना गोजात म्हटलं जातं. गाय प्रत्यक्ष आदिती आहे म्हणून ती अवध्य आहे असंही आवर्जून सांगितलं जातं. गायीच्या सेवेने अनेक जन्माचं पापही नष्ट होतं, म्हणून गोमातेच्या सेवेचं महत्त्व हिंदू धर्मामध्ये आहे. तेव्हा मंडळी, यंदा दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा वसुबारसच्या दिवशी गायीची अशी छोटीशी आणि साधी पूजा करा, पण भक्तिभावाने करा आणि गोमातेचा आशीर्वाद मिळवा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.